परंतु लव्हाळ ही वनस्पती अशी आहे, ती जर आपण काढली आणि जर अशी पकडली तर ती कटकन मोडत असते. पण एकनाथ महाराज सांगतायत की लव्हाळ ही वनस्पती एखाद्या नदीच्या किनारी असेल, ओळाच्या किनारी असेल, नदीला जेव्हा महापूर येतो त्या महापुरामध्ये लव्हाळ ही वनस्पती काय करते, झुकते, नम्र होते. कारण ती जर झुकली नाही तर काय होईल, मध्येच मोडून जाईल. आणि म्हणून माणसाचं जीवन सर्वांगी सुंदर करायचं असेल तर संत वाङ्मयाशिवाय पर्याय नाही. लव्हाळे सांगती नम्र होय. ही लव्हाळी वनस्पती आहे, नदीला पूर आल्यानंतर ते झुकून जाते. नदीच्या ते पावसाचा पूर जो आहे, एक दिवस, दोन दिवस, चार दिवस असेल, पुन्हा पूर ओसरल्यानंतर पुन्हा लव्हाळा ही वनस्पती आपलं डोकं वर काढते आणि सुंदरपणे जीवन जगते. कारण त्याच्याकडे काय, त्या वनस्पतीकडे नम्रपणा आहे. आणि म्हणून एकनाथ महाराजांना सुद्धा सांगायची वेळ आली की माणसाने सुद्धा नम्रपणे जीवन जगलं. उंचपणे पाहता वेळूची पारी,
उंचपणे पाहता वेळूची परी,
ओ
उंचपणे पाहता वेळूची परी,
लवाळे सांगती, आ लवाळे सांगती, आ
लव्हाळे सांगती, आ लव्हाळे सांगती,
आ लवाळे सांगती, नम्र होय
लहानाहुनी लहान व्हावे, लहानाहुनी लहान व्हावे, लहानाहुनी लहान.
भक्तीने मुक्ती संतांचे संगती,
भक्तीने मुक्ती संतांचे संगती,
ओ
भक्तीने मुक्ती संतांचे संगती,
भक्तीने मुक्ती संतांच्या संगती. आषाढी कार्तिकेला पंढरपुरामध्ये चौदा चौदा पंधरा पंधरा लाख किंवा ज्याच्यापेक्षा जास्तही असे म्हणेल की वारकरी लोक जात आहेत. जाण्यामागचा उद्देश काय काय ते पैसा मिळतो का? पैसा मिळत नाही, परंतु त्या प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन घेता येत नाही. पण या वारकरी जी व्यक्ती आहे त्यांनी आपलं जे दैवत आहे त्या दैवताला भेटल्यानंतर प्रत्यक्ष जरी त्यांना बघितलं नाही, दर्शन झालं नाही, तर कित्येक दूरवरून दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटरवरून लांबूनच दर्शन घेऊन का जात आहे? त्याचं कारण आहे दुसऱ्या चरणामध्ये तेणे हो विश्रांती हो, तेणे हो विश्रांती हो,
तेने हो विश्रांती हो, तेने हो विश्रांती,
तेणे हो विश्रांती, तेणे हो विश्रांती होय जीवा
लहानाहुनी लहान व्हावे, लहानाहुनी लहान व्हावे, लहानाहुनी लहान.
न धरी अभिमान, न धरी अभिमान,
लहानाहुनी लहान व्हावे, लहानाहुनी लहान व्हावे, लहानाहुनी लहान.
एका जनार्दनी संतांशी शरण, आ, एका जनार्दनी ओ संतांशी शरण,
एका जनार्दनी संतांची शरण,
हो
एका जनार्दनी संतांची शरण,
हो शरण शरण शरण. आ आ आ आ सा नि ध प म प ध नि ध प ग सा नि ध सा सा ग प ग प ध प ध नि ध नि सा ध नि सा ध नि सा ध नि सा नि ध प ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा. एका
जनार्दनी संतांची शरण, एका जनार्दनी संतांची शरण.
धरोनिया कान कान, धरोनिया कान कान,
धरोनिया कान, धरोनिया कान,
कान, धरोनिया कान. नाथ द्वारी
लहानाहुनी लहान व्हावे, लहानाहुनी लहान व्हावे, लहानाहुनी लहान.
नजरी अभिमान, नजरी अभिमान.
लहानाहुनी लहान व्हावे, लहानाहुनी लहान व्हावे, लहानाहुनी लहान, लहानाहुनी लहान, लहानाहुनी लहान.